नमस्कार स्वामी भक्तांनो, नमस्कार दत्तभक्तांनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सगळ्या दत्तभक्तांचा आवडता असा सोहळा दत्त जयंती येत आहे. त्यानिमित्ताने सगळे आपल्या परीने सेवा करणार आहेत किंवा काहींनी सेवा सुरूही केली असेल. तर बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करणार असतील किंवा काहींना गुरुचरित्राचं पारायण जमणार नाही, म्हणून मग त्यांच्यासाठी अशा काही वेगळ्या सेवा आहेत त्या मी घेऊन आलेले आहे, त्या मी तुम्हाला या भागामध्ये सांगणार आहे. तर तुम्ही जमलं तर गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करा, पण ते नियम अटी सगळं पालन करून केलं तर खूप फलदायी ठरतं. पण काहींना ते नियम पाळणं शक्य नसतं, मग काय करायचं? तर त्याच्या बदल्यात आपण वेगळ्या सेवाही करू शकतो. तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं सुद्धा पठण पारायण करू शकता. तर चला मी तुम्हाला सेवा सांगते. तर चोवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर असे अकरा दिवस येत आहेत. तर या अकरा दिवसात तुम्हाला काही प्रभावी सेवा आहेत त्या मी सांगत आहे. तर या अकरा दिवसांच्या काळात तुम्ही पहिली सेवा ही करू शकता की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं रोज एक पूर्ण अखंड पारायण असं तुम्ही अकरा दिवस अकरा पारायण करू शकता. म्हणजे एक ते एकवीस अध्याय रोज एक असं तुम्ही चोवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर अकरा वेळा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. दुसरी सेवा म्हणजे मन मंत्रांची सांगणार आहे मी. तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र आहे दत्तगुरूंचा. त्याच्या तुम्ही अकरा माळी अकरा दिवस नक्कीच करू शकता. ही सुद्धा खूप चांगली आणि प्रभावी सेवा आहे. तिसरी सेवा म्हणजे तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा रोज अकरा दिवस अकरा माळी जप करायचा आहे. आपण नित्यसेवेमध्ये पण करत असतो अकरा माळी श्री स्वामी समर्थांच्या, पण काहींना रोज जमतच नाही आहे. तर या दत्त जयंतीच्या वेळी तुम्ही नक्कीच वेळ काढून मंत्रजाप करायचा आहे. आणि चौथी आणि अतिशय प्रभावशाली खूप अशी महत्त्वाची सेवा ती म्हणजे आहे घोर कष्टोद्धारण स्तोत्र. या स्तोत्राची सेवा. तर हे स्तोत्र म्हणायला तुम्हाला फक्त एक मिनटं लागेल. स्तोत्र अगदी चार कडव्यांचं छोटंच आहे. तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा असंही करू शकता. तर चोवीस डिसेंबर ते चोवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर ह्या अकरा दिवसांच्या काळात रोज अकरा वेळा तुम्ही घोर कष्टोद्धारण स्तोत्र म्हणायचं आहे. तर अशा काही सेवा आहेत ह्या तुम्ही नक्कीच करू शकता, कारण या सगळ्या शे सेवा ह्या अतिशय प्रभावशाली आहेत. तुमचा फक्त दत्तांवर, स्वामी समर्थांवर अतिशय दृढ असा विश्वास असायला हवा आणि या सगळ्या सेवा तुम्ही मनापासून करायला हव्यात. फक्त तुम्ही एकदा यापैकी कोणतीही सेवा करून बघा आणि बघा कशी स्वामी आणि दत्ता महाराज तुमच्यावर त्यांची कृपादृष्टी ठेवतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी कोणती ना कोणती सेवा नक्कीच करा आणि दत्त महाराजांची आणि स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर करून घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.